आपल्या खानदेशातील देऊर शहादा येथील शेतकऱ्यांच्या घरी जन्मलेल्या साधारण युवकाने गुजरात येथे असाधारण कामगिरी करून दाखवली. सुरत येथील साईधारा एनएक्सचे प्रेरणादायी संस्थापक रवींद्रसिंग भटेसिंग राजपूत यांना गुजरातचे मुख्यमंत्री भूपेंद्रभाई पटेल यांच्या हस्ते उद्योन्मुख गुजरात पुरस्कार, इमर्जिंग गुजरात अवॉर्डने सन्मानित करण्यात आले आहे. गुजरात राज्यात वस्त्रोद्योगातील व्यावसायिकांना त्यांच्या असामान्य योगदानासाठी आणि नाविन्यपूर्ण कार्यासाठी हा पुरस्कार दिला जातो. यापूर्वी देखील रवींद्रसिंग राजपूत यांना गृहमंत्री हर्ष संघवी यांच्या हस्ते ग्रोथ इंजिन ऑफ इंडिया पुरस्काराने सन्मानित करण्यात आले होते. या प्रतिष्ठित सन्मानासाठी साईधारा एनएक्सचे कठोर परिश्रम, समर्पण, उत्कृष्टता व रवी राजपूत यांच्या प्रेरणादायी नेतृत्वामुळे शक्य झाले असल्याचे बोलले जाते. उद्योगपती रविशेठ राजपूत यांचे फक्त उद्योग क्षेत्रात नावलौकिक नसून धार्मिक व सामाजिक क्षेत्रात देखील त्यांचे मोठे योगदान आहे. शिंदखेडा तालुक्यातील तामथरे या गावी साधारण 12 कोटीचे राधाकृष्ण मंदिराचे काम प्रगतीपथावर असून या मंदिराचे ते अध्यक्ष आहेत. गोरगरिबांसाठी त्यांचे हात नेहमी मदतीला धावून येतात. रविशेठ राजपूत यांच्या कार्याचा गौरवासाठी शिरपूर येथील श्री एकलिंगजी फाउंडेशनतर्फे त्यांचा सत्कार व अभिनंदन करण्यात आले. यावेळी एकलिंगजी फाउंडेशन अध्यक्ष किरणसिंग सिसोदिया, उपाध्यक्ष मंगलसिंग राजपूत, सचिव योगेंद्रसिंग सिसोदिया, सदस्य जयसिंग राणा, ज्ञानुसिंग चौधरी, दीपक राजपूत, रवींद्र निकुम, राजेंद्र निकुम उपस्थित होते. प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूजसाठी विभागीय संपादक अजय भरसट, शिरपूर.